nashik शहरातील विडी कामगार परिसरात घडलेल्या क्रूर हत्याकांडाने संपूर्ण शहरात धक्काकुल झाला होता. त्याच अनुषंगाने कृत्याने न्यायव्यवस्थेवर एक आव्हान उभे केले होते. मात्र nashik शहर पोलिसांनी अथक परिश्रम आणि कुशल तपास कामाच्या बळावर या आव्हानाचा यशस्वीपणे सामना करत पाच आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. ही कामगिरी केवळ पोलिसांच्या कर्तव्य दक्षतेचे नव्हे, तर न्याय मिळवण्यासाठी असलेल्या त्यांच्या अविचल निष्ठेचेही प्रतीक आहे. या गुन्ह्याचा उलगडा करण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शाखा युनिट एकचे अहोरात्र परिश्रम घेतले. पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी तपासाची सूत्रे हाती घेतली. पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत यांच्यासह संपूर्ण टीमने एकजुटीने काम केले. पोलीस अंमलदार विलास चारोस्कर आणि दिनेश जगताप यांनी आपल्या गुप्त गुप्त बातमीदाराच्या जाळ्याचा कुशलतेने वापर करून आरोपीचे ठाव ठिकाणं शोधून काढले. महेश साळुंगे, रवींद्र आढाव, प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकट, विशाल काटे, प्रदीप मस्ते, विशाल देवरे, अप्पा पानवळ, मुख्तार शेख, राम बर्डे, राहुल पालखेडे, मिलिंद परदेशी, देवीदास ठाकरे, योगीराज गायकवाड आणि राजेश लोखंडे यांनी देखील तपासात महत्त्वपूर्ण योगदान दिले. महिला पोलीस अंमलदार अनुजा येवले आणि मनीषा सरोदे यांनी या का- कारवाईत महत्वाची भूमिका बजावली आहे. चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट आणि पोलीस हवालदार सुकाम पवार यांनी पथकांना वेळेवर आणि सुरक्षितपणे पोहोचवण्याची जबाबदारी पार पाडली. या सर्वांच्या अथक प्रयत्नामुळे आरोपी कायद्याच्या कचाट्यात सापडले आहे. नगरसूल आणि विल्होळी परिसरातून आरोपींना ताब्यात घेण्यात आले. यामध्ये दोन महिलांचाही समावेश आहे. पोलिसांच्या कठोर चौकशीसमोर आरोपींनी आपला गुन्हा कबूल केला आहे. आता न्यायालयात त्यांच्यावर खटला चालवला जाईल आणि त्यांना योग्य ती शिक्षा मिळेल याची खात्री आहे. Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.